मी तुकाराम महाराजांचा एक अभंग बोलते. पाटाचं पाणी जात फुलं बागेत, पाटाचं पाणी जात फुलं बागेत, कलिंगड बहुत पिकले सावत्याच्या मळ्यात, कलिंगड बहुत पिकले सावत्याच्या मळ्यात. पाटाचं पाणी जात फुलं बागेत, पाटाचं पाणी जात फुलं बागेत, कलिंगड बहुत पिकले सावत्याच्या मळ्यात, कलिंगड बहुत पिकले सावत्याच्या मळ्यात. सावता माळी मोठ ओढी, सावता माळी मोठ ओढी, सावळा पांडुरंग दार धरी, सावळा पांडुरंग दार धरी. चला हो पळा हो, चला हो पळा हो, तुम्ही साधू संत, कलिंगड बहुत पिकले सावत्याच्या मळ्यात, कलिंगड बहुत पिकले सावत्याच्या मळ्यात. पाटाचं पाणी जात फुलं बागेत, पाटाचं पाणी जात फुलं बागेत, कलिंगड बहुत पिकले सावत्याच्या मळ्यात, कलिंगड बहुत पिकले सावत्याच्या मळ्यात. कांदा मुळा मेथी भाजी आली, कांदा मुळा मेथी भाजी आली, सावळी रुक्मिण माळीण झाली, सावळी रुक्मिण माळीण झाली. चला हो पळा हो, चला हो पळा हो, तुम्ही साधू संत, कलिंगड बहुत पिकले सावत्याच्या मळ्यात, कलिंगड बहुत पिकले सावत्याच्या मळ्यात. पाटाचं पाणी जात फुलं बागेत, पाटाचं पाणी जात फुलं बागेत, कलिंगड बहुत पिकले सावत्याच्या मळ्यात, कलिंगड बहुत पिकले सावत्याच्या मळ्यात.
तुका म्हणे सावत्याला, तुका म्हणे सावत्याला, हृदय मंदिरी देव लपविला. तुका म्हणे सावत्याला, हृदय मंदिरी देव लपविला. चला हो पळा हो तुम्ही साधू संत, चला हो पळा हो तुम्ही साधू संत, कलिंगड बहुत पिकले सावत्याच्या मळ्यात. तुका म्हणे सावत्याला, तुका म्हणे सावत्याला, हृदय मंदिरी देव लपविला. हृदय मंदिरी देव लपविला. चला हो पळा हो तुम्ही साधू संत, चला हो पळा हो तुम्ही साधू संत, कलिंगड बहुत पिकले सावत्याच्या मळ्यात. कलिंगड बहुत पिकले सावत्याच्या मळ्यात. धन्यवाद.